श्रोते हो, पर्यावरण रक्षती रक्षितः असा संस्कृत श्लोक आपल्याला पर्यावरणाचे अनन्यसाधारण महत्त्व थोडक्यात विशद करते आणि वृक्ष हा या पर्यावरणाचा जणू श्वास. ही वृक्ष प्रगतीच्या ओघात, शहरीकरणाच्या ओघात मात्र कमी होत आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे. अशावेळी ज्या वृक्षांशिवाय श्वास घेणेच अशक्य आहे त्यांची लागवड करणे आणि त्यांचे जतन करणे का महत्त्वाचे आहे याबद्दल जनमानसात जागरूकता निर्माण होणे अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणूनच शहरी भागात वृक्षसंपदा वाढविण्याचे महत्त्व याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता आज आपल्या AKASHWANI AKOLA येथे आमंत्रित तज्ज्ञ आहेत श्री महेश खोरे, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग, अकोला. नमस्कार सर.
नमस्ते मॅम.
AKASHWANI AKOLA येथे आपलं मनपूर्वक स्वागत आहे सर.
धन्यवाद.
तर सर, आजचा आपला जो विषय आहे की शहरी भागात वृक्षसंपदा वाढविण्याचे महत्त्व, तर सर्वात प्रथम शहरी भागात वृक्षारोपण करणे का महत्त्वाचे आहे याबद्दलच आपल्या श्रोतावर्गाला सांगा.
आपला देश स्वातंत्र्य होऊन आता एक 75 वर्ष झाले.
बरोबर.
तर 75 वर्षापूर्वी आपल्याकडे शहरीकरणाचं प्रमाण म्हणजे शहरात राहणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाण आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाणमध्ये खूप फरक होता. जवळपास 10% 15% लोक शहरी भागात राहत होते आणि जवळपास 80-85% लोक ग्रामीण भागात राहत होते.
बरोबर.
पण वाढते शहरीकरण, आता सध्या आपल्या देशामध्ये 50% लोकसंख्या शहरी भागात राहते. तर शहरीकरणामध्ये आपलं शहरीकरण वाढते, त्याच्यामध्ये मग सगळे सिमेंटच्या बिल्डिंग्स आपल्या बनता येतं आणि त्याशिवाय जे उद्योग उभारले जातात की ज्याची पर्यावरणावरती विपरीत परिणाम होणार आहे ते पण पूर्ण शहरी भागाच्या आजूबाजूलाच एक रोजगार निर्मितीच्या नावाखाली आपण सगळे उद्योग शहरी भागाच्या आजूबाजूलाच राहतात. त्यामुळं एकतर आपलं इथं वृक्ष संपदा कट करून किंवा वृक्षसंपदा काढून आपण त्या ठिकाणी इमारती बांधतोय सिमेंटच्या, दुसरीकडं आपण उद्योग पण शहरी भागातच करतोय. त्याच्यामुळं इथलं जे 2-3 पॅरामीटर्स येत आहे क्लायमेटचे, जसं आपण म्हणतो एक टेम्परेचर, तिथलं टेम्परेचर शहरी भागातलं कधी पण ग्रामीण भागापेक्षा 2-4 डिग्री सेल्सिअसने जास्त असतं. तसंच सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मनुष्याच्या आरोग्यासाठी असणारा एअर क्वालिटी इंडेक्स AQI, तर जो 100च्या खाली असणं गरजेचं असतं.
बरोबर.
पण आत्ता सध्याला आपल्या ज्या शहरी भागात औद्योगिकरण आहे तिथले बऱ्यापैकी AQI 150-200पर्यंत असतात. दिल्लीसारख्या ठिकाणी तो 500पर्यंत जातो, मुंबईसारख्या ठिकाणी 400पर्यंत जातो. तर याचा परिणाम जो असतो तो आपल्या शरीरावरती आपल्याला दररोजच्या ह्यात जाणवत नाही, पण एक दीर्घकालीन आयुष्यामध्ये तो जाणवतो.
बरोबर.
त्याच्यामुळं शहरीकरणामध्ये आपण जे घरं बांधतो किंवा बिल्डिंग्स बांधतो, पण त्याला पर्यायी पण आपण काहीतरी वृक्षसंपदा वाढवणं गरजेचं आहे. त्यामुळं माझ्या मते जर शहरीकरणामध्ये वृक्षसंपदा वाढवण्याचे गरज काय आहे, तर एक म्हणजे औद्योगिकरण शहरी भागालागत आणि शहरी भागामध्ये होणारे सिमेंटीकरण, ते सर्वात महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर सर. सर, आपण आता बोलताना AQ अर्थात एअर इंडेक्सचा उल्लेख केला, अर्थात हवेची गुणवत्ता आपल्याला आपल्या शहराची त्यावरनं समजते.
हो.
आणि आपण बघतो आहे की अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा औद्योगिकरण आता फार वाढतं आहे, वेगाने वाढतं आहे आणि त्यामुळे हवेच्या गुणवत्तेवरही तसा परिणाम आपल्याला बघायला मिळतोय.
हो, बरोबर आहे.
तर आता हे शहरी वृक्ष लागवड जी आहे ती हवेची गुणवत्ता सुधारण्यात कशी मदत करेल?
हे पहा, आता आपल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक शहरी भागामध्ये जे लिमिटेशन असतं आपल्याला वृक्षसंपदा लावण्यासाठी, तर ते असतं जागेचं. बऱ्याच जणांची इच्छा असती की मला वृक्ष लावायचे तर झाडं लावायचे तर, पण जो मूळ प्रश्न असतो तो जागेचा. त्याच्यामुळं मग शहरामध्ये आपल्याला जे उपलब्ध होणारी जागा आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळा आपल्याला रस्त्याच्या बाजूला दोन रस्त्याच्यामध्ये जे डिवायडर असतात ते, त्याच्यानंतर जे शासकीय कार्यालय, त्यानंतर शाळा, त्यानंतर जे शासकीय मोठे मोठे इन्स्टिट्यूट असतात त्याचे कॅम्पस, जसे की आपले आता आकाशवाणीचाच कॅम्पस मी आता ना फिरलो तर इथं खूप सुंदर सुंदर मोठे मोठे वृक्ष येतं, ज्याचा आल्यानंतर लगेच बाहेरच्या वातावरणातून आतल्या कॅम्पसच्या वातावरणात आल्यानंतर खूप लगेच इथे इफेक्ट जाणवतो.
बरोबर.
हे पहा, आता आपण इथं आपले अकोल्यामधले बरेचसे नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकसाठी PKV पसंत करतात. का? त्या ठिकाणी असणारी वृक्षसंपदा, हवेची गुणवत्ता.
हवेची गुणवत्ता. बरोबर.
तर हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्यासाठी जागेची निवड. एक साधं सांगायचं झालं तरी आपल्याकडं जरी जागा उपलब्ध नसेल पण तरी आपल्या घराच्या परिसरामध्ये छोटी का होईना बाल्कनी असेल, टेरेस गार्डनिंग असेल, परसबागसाठी जागा असेल, हे सुद्धा आपल्याला खूप तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढी मोठी वृक्ष महत्त्वाची. इथं एक आपल्याला त्या एक छोटंसं एक मायक्रो क्लायमेट डेव्हलप करण्यासाठी ते छोटी छोटी झाडंसुद्धा खूप मदत करतात. त्याच्यामुळे हे जर प्रत्येकाने आपल्या घरापुरता जरी विचार केला आणि घरापुरती जरी 4-5 झाडांचा जरी विचार केला तरी शहरी भागात ह्या झाडांची संख्या खूप वाढण्यात होईल आणि याचा बेसिकली सर्वात महत्त्वाचा फायदा हा टेम्परेचरवरती होईल, त्याच्यानंतर कार्बन सिक्वेस्ट्रेशनवरती होईल. कार्बन सिक्वेस्ट्रेशनवरती झाला की आपली AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स सुधारण्यास मदत होती.
बरोबर. सर, आता आपण बोलले की बरेच जण आपल्या अकोलामध्ये सुद्धा PKV म्हणजे आपलं जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, तिथे मॉर्निंग वॉकसाठी, इव्हनिंग वॉकसाठी जाणे पसंत करतात. तर त्याचं कारण म्हणजे अर्थात आपली वृक्षसंपदा आणि तिथे जे असं प्रसन्न वातावरण ही वृक्षसंपदा तयार करते, त्यामुळे मग लोकांना तिथे जायला आवडतं.
हो, बरोबर.
आणि अशा वेळी आपली जी शहरी हिरव्या जागा आहेत तर याचा मानसिक आरोग्य आणि त्याच्या कल्याणावर कसा परिणाम होतो? कारण आपल्याला बघायला मिळतं की दैनंदिन जीवनामध्ये बरंचसं स्ट्रेस असतं प्रत्येकालाच आणि ते घालवण्यासाठी बरेच जण या हिरव्या जागांची मदत घेतात. तर त्याचा मानसिक आणि शारीरिकही आरोग्यावरती कसा परिणाम होतो?
आत्ताचं सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे.
बरोबर.
सर्व मनुष्य धावपळीमध्ये त्यांचं आयुष्य जगतायत, म्हणजे त्या एक मानसिक तणावाखाली असतात. त्याशिवाय शहरी भागामध्ये जे प्रदूषणाची लेवल असती, जे गाड्यांची संख्या असती, टू व्हीलर्स म्हणा, फोर व्हीलर्स म्हणा, त्यानंतर औद्योगिक येणारे, तर त्या प्रदूषणाचा प्लस ह्या मानसिक जे स्पर्धेमधला ह्या दोन्हीचा माणसाच्या आरोग्यावरती परिणाम होत असतो. पण शहरी भागामध्ये जे आपण नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही गार्डन्ससाठी जागा रिझर्व केल्या जातात, ज्यावेळेस मनुष्याला कधीही मानसिक अस्वस्थ वाटतं त्यावेळेस तो झाडांच्या जवळ जाणं पसंत करतो.
बरोबर.
कोणी पण असणं, आपण आपली फॅमिली जरी असेल तरी आपण 4 दिवस सुट्टी मिळली तरी आपण कुठेतरी हिरवळीच्या ठिकाणी जाणं पसंत करतो. नैनिताल जा, उत्तराखंड जा, महाबळेश्वर जा, कारण की त्या ठिकाणी आपल्याला शांतता सर्वात महत्त्वाची. आणि ते जे ग्रीन कलर जे डोळ्याला जो आपल्याला एक शांतीचा मॅसेज देतो तो सर्वांना हवा हवासा वाटतो. त्याच्यामुळं हे जे वृक्ष आहेत शहरी भागात लावणे किंवा शहरी भागात गार्डन्स तयार करणे, तर ह्याच्यामध्ये काय होतं, एक तर आपल्या साऊंडप्रूफ काही प्रजाती असतात ज्या नॉईज रिडक्ट करतात. त्याच्यानंतर जे व्हेकलमधनं निघणारे पोल्युटंट येतं त्यांना ॲब्सॉर्ब करतात. त्याशिवाय झाडांकडे बघितल्यानंतर आपला राग कधी पण शांत होतो. काही काही फुलं झाडं असतात की ज्यांना म्हणजे आपण किती रागात असलं तरी एखादं फुल जसं दिसलं, जसं थोडं मोगऱ्याचं जरी फुल दिसलं, त्याचा थोडा जरी सुगंध आला तरी मनुष्याला थोडं राग त्याचा 50%पेक्षा कमी होतो. मग हे जे झाडं असतात त्या झाडांचा तुमच्या मानसिक आरोग्यावरती नेहमीच चांगला परिणाम होतो. आणि झाडांमुळं कधीही मनुष्याला कुठलाही अजूनपर्यंत तोटा नाही आहे. आता जगामध्ये असं कुठलंच एक पण केस नाही की ज्याच्यामुळं एका झाडामुळं मनुष्याच्या आरोग्यावरती किंवा स्वास्थ्यावरती किंवा मानसिक आरोग्यावरती त्याचा परिणाम झाला आहे, असं एकही उदाहरण नाही. झाडं नेहमी हे आपल्यासाठी एक चांगली गोष्ट, चांगलं स्वस्थ, चांगले स्वच्छ वातावरण देण्याचाच प्रयत्न करत असतात.
अगदी बरोबर. म्हणजे निस्वार्थीपणे काहीतरी देणं हे आपण बरोबर.
हां, निस्वार्थ सेवा ही निसर्ग कायम करत असतं.
आणि हे आपण कायमच वृक्षांकडून त्यातल्या त्यात शिकत आलो आहे. अर्थात आता शहरी जैवविविधता जी आहे यावरती शहरी वृक्षारोपणाचे काय परिणाम होतात सर?
शहरी भागामध्ये शक्यतो आपण जैवविविधतेवरती जास्त फोकस केला जात नाही मनुष्याकडनं. पण ॲक्च्युली शहरी भागामध्ये जे कॅम्पस असतात, मोठे मोठे शासकीय कॅम्पस असतात, जसं आपल्या PKVमध्ये एक PKVच्या कॅम्पसमध्ये सध्याला 170 प्रकारचे बर्ड्स येतं.
बरोबर.
तर ती जी डायव्हर्सिटी आहे, त्यानंतर गवताचे प्रकार येतं 70-80, फुलपाखरांचे जवळपास 80च्या वर आपल्याकडं प्रजाती येतं, त्याच्यानंतर वृक्ष प्रजाती येतं. तर हे जे नेचरचं जे मोनोटोनस नेचर असतं ते आपल्याला दिसणार नाही. जे व्हरायटी पाहिजेत आपल्याला ते असते. पण शहरी भागामध्ये हे शक्यतो कमी पाहायला मिळतं, कारण ते जे आपले जे झाडांच्या प्रजाती निवडणे ह्या गोष्टी इथं ह्याच्यामध्ये आपण थोड्याशा वेळेस आपल्याकडून चूक होते मनुष्याकडनं. आणि जे आपल्याकडं ज्या प्रजाती लावणे गरजेचे आहे, ज्याच्यामुळं आपल्याकडं पक्षी, फुलपाखरे, कीटके हे आपल्याकडं येतील आणि त्यामुळं काय होईल, आपल्याकडं शहरी भागातसुद्धा जैवविविधता वाढवण्यास मदत होईल. जसे की एक सिम्पल जर तुमच्या घरासमोर जर एक आंब्याचं छोटं झाड असेल आणि त्याला जर आंबे, आता ह्या सीझनमध्ये आंबे येतात उन्हाळ्यामध्ये, जर आंबे असतील तर 4-5 पक्षी तर कंटिन्यू तिथं कोयल वगैरे तर तुमच्याकडे येणार. आणि असं मनुष्य कधीच होत नाही की मनुष्याला पक्ष्यांच्या आवाजाचा त्रास होतो आहे. आणि कारण बर्ड्स अलाराम हे आपल्या घड्याळाच्या अलारामपेक्षा किंवा मोबाईलच्या अलारामपेक्षा कधी पण सुंदर असतो आणि पक्ष्याचा आवाज हा माणसाला नेहमी हवाहवासा वाटत असतो. त्याच्यामुळं जे जे आपल्या प्रजाती इथं, फुलांच्या प्रजाती इथं त्यावरती जर फोकस केला तर आपल्या शहरी भागामध्ये जैवविविधता वाढण्यास मदत होईल. जैवविविधता म्हणजे पशु, पक्षी, कीटक, सगळे सरपटणारे प्राणी सगळे त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामुळे जैवविविधता ही एक खूप वाईड कन्सेप्ट आहे की जी एक छोट्या संज्ञेमध्ये आपण त्याला बसू शकत नाही.
अगदीच. म्हणजे आपण बघत आलोय की पृथ्वीतलावरती जैवविविधताच खरं तर या पृथ्वीला अधिक सुंदर बनवते आणि मानवी जीवनामध्ये या जैवविविधतेचा एक खूप अप्रत्यक्षरित्या का होईना आणि बऱ्याच ठिकाणी प्रत्यक्षरित्या सुद्धा खूप मोठा वाटा आहे, जे मानवी जीवनही सुंदर बनवण्यासाठी मदत करतं आणि या जैवविविधतेला टिकवून ठेवण्याचं काम वृक्षसंपदा अर्थात करते.
हो, अगदी बरोबर. वृक्षसंपदा
त्यामुळे वृक्षसंपदेला वाचवणं जास्ती महत्त्वाचं आहे.
जास्त मदत.
अगदीच. सर, आपण आता बोलताना बोललो की जैवविविधता सुद्धा महत्त्वाची आहे. हवामानाची हवेची गुणवत्ता वाढवण्यामध्ये सुद्धा वृक्ष अर्थात योगदान देतात.
हो,
याचसोबत शहरी वृक्षारोपणाचे आर्थिक फायदे काही आहेत का?
शहरी वृक्षारोपण तसे आर्थिक फायदे जास्त मोठ्या प्रमाणात नाहीत, पण एक वैयक्तिक जर समजा मी एक शहरी भागात राहणार आहे आणि माझ्याकडे जर थोडीशी जागा उपलब्ध आहे तर मी त्या ठिकाणी किचन गार्डनिंग जे परसबाग म्हणतो आपण ते करू शकतो, की ज्या ठिकाणी मी माझ्या आवडते पालेभाज्या ऑर्गॅनिकली जे आपण सेंद्रिय म्हणतो ते पिकवू शकतो.
बरोबर.
त्याच्यामध्ये नंतर जर माझ्याकडं जागा असेल तर मी काही प्रजाती फळांच्या लावू शकतो, की जसे की चिक्कू आसन, आंबा आसन, चिंच आसन की पेरू आसन. ह्या प्रजातींना आजकाल त्या ग्राफ्टेड प्रजाती मिळतात, त्यांच्यासाठी खूप मोठी जागा लागते असं नाही आहे कलम केलेल्या. तर त्या लावल्या तर मला जे बाजारातून आणावं लागणारी फळं आहेत, आता आजच्या जमान्यामध्ये आत्ता आंबे घ्यायचं म्हटलं तरी आपण ते आर्टिफिशियली पिकवलेले आंबे असतात की ज्याचा मनुष्यावरती आरोग्यावरती खूप परिणाम होतो, कॅन्सरसारखे कार्सिनोजेनिक कंपाऊंड त्याच्यामध्ये असतात. तर त्याच्यामुळं जे आपल्या घरी पिकवलेले आंबे आपल्या डोळ्यासमोर च्या झाडामध्ये किंवा आपण लावलेल्या झाडावर आलेले फळे हे खाण्याची एक मजा वेगळीच असते. आणि जर आर्थिक अँगल दिला तर आपल्याला बाजारातून आणावं लागले नाही तर म्हणजे आपल्या घरी असतील तर निश्चितच आपल्या परिणाम आपल्या खिशावरती होणार आहे, आपल्या पैशावरती होणार आहे, आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही पडणार.
गरज भासणार नाही.
ते म्हणजे आता सिम्पल उदाहरण द्यायचं म्हटलं ते मी ज्यावेळेस आमच्या शासकीय आमच्या फॉरेस्टच्या काही काही निवासस्थानामध्ये बऱ्याचशा परसबाग केलेल्या असतात, बरेचसे लिंबू. आता माझ्याकडं मी कधी लिंबू विकत आणत नाही, कारण माझ्याकडे 2-3 झाडं असतात लिंबाची आणि मी त्यांचे दरवर्षी ते मॅनेजमेंट करत असतो. प्रत्येक झाड 4-4 महिने मला फळ देईन त्या दृष्टीने मॅनेजमेंट केलेलं असतं. त्याच्यामुळं मी अजून माझ्या सर्व्हिसच्या 9 वर्षाच्या काळामध्ये मी कधीही एक लिंबू विकत नाही आणलेलं आहे.
अरे वा! म्हणजे हवामान बदल असेल हे थांबवणं आहे, हवेची गुणवत्ता वाढवणं आहे, जैवविविधता सांभाळणं आहे, याचसोबत आर्थिकसुद्धा वृक्ष आपल्याला अर्थात मदत करतातच आहे आणि शहरी भागामध्ये सुद्धा ही मदत होते आहे म्हणजे कमालीची बाब आहे.
मदत करतात. होते होते.
सर, याचसोबत हवामान बदल जे आपण बघतो आहे की सर्वात मोठा आजच्या घडीला धोका आपण म्हणू शकतो या पृथ्वीतलावरचा, की आपल्याला ओझोन थरावरती जो विपरीत परिणाम प्रदूषणामुळे होतोय, क्लोरोफ्लोरो कार्बनमुळे होतोय, तर ह्या सगळ्यामध्ये वृक्षारोपणाची काय भूमिका आहे आणि हवामान बदल कमी करण्यासाठी त्यातल्या त्यात शहरी वृक्षारोपण कसे योगदान देतात?
याच्यामध्ये शहरामध्ये पहा एक मॅडम, जे ग्रामीण भागामध्ये आता सध्याला घरामध्ये फक्त पंख्यावरती मनुष्य राहू शकतो, फक्त पंखा चालवण्यावरती. पण शहरामध्ये ACs असतात.
बरोबर.
तर ACs सर्व CFC out करीत असतात, क्लोरोफ्लोरोकार्बन. त्याच्यामुळं काय होतं, जे ओझोन डिप्लेशनला जो सर्वात कारणीभूत घटक असतो तो CFC. आणि इथं टेम्परेचर जास्त असल्यामुळं प्रत्येकाला आपल्या घरामध्ये AC लावणं गरजेचं वाटतं. मी नेहमी म्हणत असतो की एका माणसाकडे 40,000 रुपये AC घेण्यासाठी आहेत, पण 4,000 रुपये त्याला झाडं किंवा कुंड्यांमध्ये झाडं किंवा बाकी झाडं लावण्यासाठी तो खर्च करायला तयार नाही आहे.
बरोबर. आणि बऱ्याच ठिकाणी तर आपल्याला ते फुकटही करता येतं, म्हणजे एकही रुपये इन्व्हेस्ट न करता सुद्धा आपल्याला वृक्ष लागवड करता येते.
घराच्या बाजूला. हो, फुकटही करता येतं न करता. तर आपल्याकडं म्हणजे तेच ना, मनुष्याला कंट्रोल कंडिशनमध्ये राहण्यासाठी इलेक्ट्रिक साधनांचा आवड आहे, पण नैसर्गिक साधनं नकोशी वाटतात. तर ह्याची एक जनजागृती प्रत्येकाच्या मनात होणं गरजेचं आहे की आपल्या जर घराच्या परिसरामध्ये झाडांची संख्या जास्त असेल तर त्याचा जो परिणाम आहे तो आपल्या घराच्या जे क्लायमेट आहे, छोटं एक मायक्रो क्लायमेट तयार होण्यास मदत होती आणि ह्याचा त्याच्यावरती खूप परिणाम होतो. जसे की आता तुम्ही म्हणता टेम्परेचरमध्ये सांगायचं झालं तर जर आपल्या सिटीचं टेम्परेचर जर 45पर्यंत जाते अकोला सिटीचं, तर ते PKVC कॅम्पसमध्ये गेलं तर ते 4-5 डिग्रीनी कमी असतं. तर म्हणजे वृक्षांचं काम आहे एक म्हणजे कार्बन सिक्वेस्ट्रेशन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचं जर महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे कार्बनचं होणारं उत्सर्जन कमी करण्यास वृक्ष खूप मदत होतात. त्याच्यामुळं काय होतं, प्रदूषणामध्ये कार्बनचं प्रमाण संतुलित राहतं आणि जो ग्रीन हाऊस गॅस इफेक्ट आहे तो खूप प्रमाणात कमी होऊ शकतो.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं जे टेम्परेचर वाढीचा जो आत्ता आपण सर्वजण परिणाम भोगत आहोत त्याच्यावरती खूप इफेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळं वृक्ष प्रजाती वरती जर जास्त आपण फोकस केला तर त्याचा परिणाम आपल्या लाँग टर्म क्लायमेट कंडिशनवरती पण आपल्याला जाणवून आणि जे शॉर्ट टर्मसाठी पण त्याचा परिणाम आपल्याला जाणवून. त्याच्यामध्ये दोन गोष्टी होतील, एक प्रदूषण लेवल कमी होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे तापमान आहे ते कमी होईल. आणि हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जे आपले अनियमित आता सध्या पावसाचं वातावरण आहे तर ते थोडंसं नियमित होण्यास मदत नक्कीच होईल.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात शाश्वत पर्यावरण विकास आपला या ठिकाणी साध्य होणार आहे वृक्षारोपणाच्या मदतीने.
हां,
अगदी बरोबर. सर, आता आपण इतके सगळे फायदे शहरी वृक्षारोपणाचे नमूद केलेत, विशद केलेत आणि त्याला विस्तृतपणे सांगितलंसुद्धा. आता हे शहरी वृक्षारोपण होणे, प्रत्येकाकडून ते करून घेणे खरं तर अर्थात अवघड आहे थोडं. तर हे शहरी वृक्षारोपण राबविण्याच्या आव्हाने आणि मर्यादा याबद्दल काय सांगाल?
मर्यादांबाबत मी एकदा अगोदर सांगितलं होतं. एक म्हणजे लोकांची इच्छाशक्ती खूप महत्त्वाची.
बरोबर आहे.
आता मी आपल्या अकोला शहरामध्येच 4-5 लोकांचे टेरेस गार्डनिंग पाहिलेले आहेत. एक शेवंतीचं टेरेस गार्डनिंग आहे कोलखेडला, त्याच्यानंतर एक इथं कपिलानगरला माझ्या घराच्या बाजूलाच एक रेल्वेचे जुने ऑफिसर आहेत, त्यांनी एक सुंदर गार्डन केलेलं आहे फुलांचं. म्हणजे ही इच्छाशक्ती खूप महत्त्वाची. त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही आहे, पण तरी त्यांचं गार्डन डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागेची उपलब्धती, इच्छाशक्ती आणि त्यांना जे प्रॉपर गायडन्स पाहिजे. जर कोणाची इच्छा असेल, जागा असेल, तर त्यांना कुठल्या प्रजाती निवडायच्या, त्या प्रजाती आपल्याला कुठे मिळतील, वृक्ष किंवा फुलाच्या किंवा फळाच्या प्रजाती कुठे मिळतील, ॲथेंटिक्स, हे ह्या गोष्टीची त्यांच्यासमोर आव्हाने असतात. आता काही गोष्टी शासनाकडनं पण ह्याच्यामध्ये होणं गरजेचं आहे. माझं वैयक्तिक मत आहे की जसं की शहरी भागामध्ये घर टॅक्स किंवा पाणी टॅक्स असतो. जर जो कोणी आपल्या घराच्या आजूबाजूला झाडांची संख्या वाढवण किंवा टेरेस गार्डनिंग करण, परसबाग करण, तर त्यांना त्यांच्या टॅक्समध्ये थोडंफार 1-2% किंवा काही 5% 10% शासनाकडनं पण त्यांना सवलत देणे गरजेचं आहे, ज्यातून त्यांना एक प्रोत्साहन मिळेल की आपण आपल्या घराचं हे केल्यानंतर आपल्याला टॅक्समध्ये थोडंसं रिलॅक्सेशन मिळते.
अगदी.
तर हे जर केलं तर लोकांना एक थोडंसं प्रोत्साहन मिळेल. आणि जर एखाद्या शेजारच्याला माणसाला जर टॅक्समध्ये रिलॅक्सेशन मिळाल्यानंतर मी पण म्हणेन, अरे मला पण मिळलं पाहिजेत, मी पण 4 झाडं लावतो. हा जो जो कन्सेप्ट आहे लोकांमध्ये रुजवणं खूप गरजेचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकांना ही एक वृक्षसंपदा वाढवणे ही एक चळवळ वाटली पाहिजेत आणि एक प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून निसर्गामध्ये जर तुम्ही म्हणजे माझा जन्म निसर्गामध्ये जर 70 वर्षी मी जगत असेल तर निसर्गामध्ये माझा जन्म फक्त 70 वर्षी इथला ऑक्सिजन खाण्यासाठी नाही झालेला.
अगदीच.
माझा जन्म मी जर 70 वर्ष ऑक्सिजन खात असेल तर मी त्याच्या बदल्यात 40-50 तरी माझे वैयक्तिक झाडं ह्या पृथ्वीतलावरती वाढवली पाहिजेत.
बरोबर.
मी जेवढा ऑक्सिजन घेतो तेवढा ऑक्सिजनसाठी मी प्रयत्न केला पाहिजेत. हा जो संकल्पना आहे ही प्रत्येकाच्या मनामध्ये येणं गरजेचं आहे.
अगदी.
तरच आपल्याला ह्या ज्या गोष्टी इथं वृक्षसंपदा वाढवणे, त्याचे त्यावेळेस ज्यावेळेस वृक्षसंपदा वाढवायची असेल तर त्यावेळेस मनुष्याला चॅलेंजेस समोर दिसत नाहीत. त्याच्यासमोर डोक्यात एकच विचार असतो की मला आता झाड लावायचे, झाड जगवायचे आणि झाड मोठं करायचे.
अगदी, अगदी. म्हणजे आपण या पृथ्वीतलावरती निसर्गाचं देणं लागतो आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे खरोखर खूपच महत्त्वाचं आहे.
हां, बरोबर, अगदी
कारण आपल्या दिवसाची सुरुवात त्या पर्यावरणामध्ये होते आणि त्याच्यामुळे खरं तर आपण हा दिवसही मुळात बघू शकतो आहे. त्यामुळे अशा वेळी त्या निसर्गाला जपणं आपलं अहम कर्तव्य आहे खरं तर.
अगदी बरोबर.
तर अशा वेळी सर, सरते शेवटी आपल्या श्रोतावर्गाला आता आपण बघतोय की पावसाळा येईल एका महिन्याने, सर्वांकडे आंबा खाऊन त्याच्या कोयी जमा झाल्या असतील, तर अशा वेळी वृक्षारोपणाबद्दल सरते शेवटी आपल्या श्रोतावर्गाला काय सांगाल?
हो.
सर्वांना एकच गोष्ट सांगन की आपण जे फळ खातोय तेवढं त्या फळाच्या बिया तरी आपण तेवढं जेवढे घरात आणतोय तेवढे तरी आपण वृक्ष तयार केले पाहिजेत. आणि आता जसं की मी माझं सांगतो वैयक्तिक, मला आंबा खूप आवडतो, तर मी माझ्या शेतामध्ये आंबे लावतो.
अगदी.
तर तुम्हाला प्रत्येकाला माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला जे फळ आवडते किंवा तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीला जे फळ आवडते ते फळाचं झाड आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या एक वर्षामध्ये, ह्या पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने एक असा मानस करावा की माझ्या घरासाठी, माझ्या फॅमिलीसाठी जे आवडतं फळ आहे ते मी माझ्या घराच्या परिसरामध्ये किंवा माझ्या शेतामध्ये लावण्याचा प्रयत्न करावा. आणि भविष्यामध्ये जे समाधान असतं की मी लावलेल्या झाडाचे फळ माझं कुटुंब खाते, त्यावेळेस ते समाधान खूप वेगळं असतं. तरी सर्वांनी एक संकल्प करावा की फळझाड हे वृक्ष तर म्हणजे आपल्याला सावली, बाकी पर्यावरण मदत करतंच, प्लस आपल्यासाठी फळं पण देतं. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक आता ह्या वर्षी तरी एक फळझाड लावलं पाहिजेत. ह्यासाठी मी सर्वांना एक आवाहन करत आहे.
नक्कीच सर. आज आपण AKASHWANI AKOLA येथे आलात आणि शहरी भागामध्ये वृक्षसंपदेचं जे महत्त्व आहे त्याबद्दल इतकी सुंदर मुलाखत दिली, त्याबद्दल AKASHWANI अकोलातर्फे आणि आपल्याला ऐकत असलेल्या श्रोतावर्गातर्फे मी आपले आभार मानते. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.